नमस्कार, सखी सुनयना चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आलो आहोत कोल्हापूरपासून अवघ्या 10 किलोमीटर इतक्या अंतरावर असलेल्या प्राचीन अशा या मंदिरामध्ये. हे मंदिर आहे श्री कात्यायनी देवीचं. स्थानिक लोक या मंदिराला Kalamba कात्यायनी असं म्हणतात. Kalamba गावात Balinge भागामध्ये प्राचीन असं हेमाडपंथी शैलीतलं हे मंदिर. मंदिरात प्रवेश करताच आपलं लक्ष वेधून घेतं ते हे अमृत कुंड. जवळजवळ 25 फूट इतकं खोल असलेलं हे अमृत कुंड. या अमृत कुंडामध्ये असंख्य कासव तरंगताना आम्ही पाहिलेत. अमृत कुंडाच्या दोन्ही बाजूला समोरासमोर असं एका बाजूला शंकराची पिंड आहे आणि दुसऱ्या बाजूला गणपतीची सुबक मूर्ती आणि तिच्या पुढे शंकराची पिंड ठेवलेली आहे. मुख्य म्हणजे या कुंडामध्ये गोमुख तीर्थातून येणारं जल हे कधीच आटत नाही, 12ही महिने ते प्रवाहित असतं. त्यामुळे या कुंडामध्ये सतत असंच पाणी दिसतं आणि या कुंडातल्या जलचर प्राण्यांना इथे कायमचा रहिवास मिळालेला आहे. कात्यायनी देवीबाबतची कथा अशी की कोल्हासूर नावाच्या राक्षसाने करवीर क्षेत्राच्या रक्षणाकरिता चारही दिशांना असुरांची नेमणूक केली होती. त्यातील दक्षिण दिशेस रक्तबीज नावाचा असुर होता. रक्तबीजास मारण्याकरिता देवीने भैरवास पाचारण केले. भैरव आणि रक्तबीज युद्धामध्ये रक्तबीजाकडे असलेली प्रचंड सेना आणि रक्तबीजास असलेली असाधारण सिद्धी यामुळे त्याच्या प्रत्येक घावातून सांडलेल्या रक्तातून असंख्य रक्तबीज तयार होत होते आणि ते भैरवास घेरा करीत होते. अशा वेळेस भैरवाने कात्यायनी देवीचा धावा केला आणि क्षणात कात्यायनी देवीने तिथे प्रकट होऊन रक्तबीजासोबत युद्ध करण्यास सुरुवात केली. परंतु रक्तबीजाच्या प्रत्येक थेंबातून तयार होणाऱ्या असुरामुळेच त्याला मारणं शक्य होत नव्हतं. अशा वेळेस कालिका माता प्रकट झाली आणि रक्तबीजास झालेल्या प्रहारातून सांडणारा प्रत्येक थेंब तिने गोळा करून ते प्राशन केले आणि क्षीण होत रक्तबीज क्षितिग्रस्त झाला. कात्यायनी देवीने या अमृत कुंडाच्या जलातून देवगण निर्माण केले होते आणि देवी याच परिसरात स्थिर झाली. भैरवाने देवीची स्तुती केली आणि ते देखील याच जागेत स्थिर झालेले आहेत. Balinge गावचे हे ग्रामदैवत असणारं हेमाडपंथी स्वरूपातील मंदिर 11व्या शतकात बांधण्यात आलेलं आहे. या कात्यायनी मंदिराचा पाया एकनिष्ठ अनुयायी अशा कर्दम ऋषींनी घातलेला आहे. देवी कात्यायनीला नवस करण्यासाठी दूरहून अनेक भाविक सज्जन इथे येतात, कारण आई त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण करते. या मंदिरातील गाभाऱ्यात कात्यायनी आई तांदळा स्वरूपामध्ये स्वयंभू प्रकटलेली आहे. कात्यायनी मंदिराचा अनेक शतकांचा हा जुना इतिहास आहे, जो वेगवेगळ्या राजवंशांच्या उदय आणि पतनाशी जोडलेला आहे. प्रत्येकाने त्यांच्या वास्तुकला आणि धार्मिक महत्वावर आपली छाप सोडली. वर्षानुवर्ष मंदिराचा जीर्णोद्धार आणि विस्तार केला आहे. त्यामुळेच आजच्या पिढीला देखील हा प्राचीन वारसा पाहण्याची संधी लाभत आहे. आई रेणुका देवीच्या हत्येचे पापक्षालन करण्यासाठी जमदग्नी ऋषींनी परशुरामांना या स्थानावर पाठवले. परशुरामांनी इथे येऊन या अमृतकुंडात स्नान करून कात्यायनी देवीला अभिषेक केला आणि त्यांची स्तुती प्रार्थना केली. त्यावेळेस कात्यायनी देवींनी प्रसन्न होऊन त्यांना या स्थानावरती 12 वर्षे तपश्चर्या करण्यास सांगितले आणि या स्थानात एक तीर्थकुंड तयार झालेले आहे. इथेच बाजूला जयंती आणि गोमती नदीचे उगमस्थान पाहायला मिळतं. वाईटावर चांगल्या विजयाचं प्रतीक असं हे प्राचीन मंदिर. या मंदिरात तुम्ही कधी येतायत? कात्यायनी आईची कृपा ही समस्त विश्वावरती सदैव राहो. आई कात्यायनी देवी आपल्या सर्वांचं नकारात्मक शक्तींपासून संरक्षण करोत, आपल्या आयुष्यामध्ये सुसंवाद, आपल्याला धैर्य मिळो अशी मी या कात्यायनी आईच्या चरणी प्रार्थना करते आणि माझा आजचा हा ब्लॉग मी इथेच संपवते. लवकरच भेटूया नवीन ब्लॉगसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि कायम माझ्यासोबत रहा माझ्या या सुंदरशा प्रवासात.